Hingoli इथं होत असलेल्या धर्मवीर संभाजी महाराज जयंतीला मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्यासाठी विनायक भिसे यांनी सेनगाव येथील नागरिकांची भेट घेऊन 31 मे रोजी होत असलेल्या जयंतीला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी विनंती केली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती दिनांक 14 मे रोजी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात येत असते. परंतु यावर्षी आचारसंहिता असल्यानं 31 मे रोजी Hingoli इथं मोठ्या उत्साहामध्ये धर्मवीर संभाजी महाराज जयंती साजरी होणार असून या जयंतीला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन विनायक भिसे पाटील यांनी नागरिकांना केलं आहे. Hingoli जिल्ह्यामध्ये होत असलेली धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती Hingoli जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी आणि आगळी वेगळी असल्यानं या जयंतीला सर्वांनी उपस्थित राहावं अशी विनंती विनायक भिसे पाटील यांनी केली आहे. सेनगाव इथं विनायक भिसे यांनी आप्पास्वामी मंदिरामध्ये नागरिकांसोबत संवाद करत यावर्षी जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करावयाची असून सर्वांनी या जयंतीमध्ये सहभागी व्हावं ही विनंती केली आहे.
आज 2024 साली म्हणजे आपल्या जयंती महोत्सवाचं हे 18 वर्ष आहे. ही जयंती स्वरूप एवढं मोठं झालं की महाराष्ट्रात तर माहीत नाही, परंतु मराठवाड्यामध्ये सर्वात मोठी जयंती ही आपल्या Hingoli जिल्ह्यामध्ये आणि आपल्या Hingoli शहरात निघत असते आणि ती आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे होऊ शकते आणि शक्य आहे. मग ह्या महापुरुषांच्या आपण जयंत्या का साजऱ्या करायच्या, कशामुळे करायच्या? तर ह्या महापुरुषांनी त्या काळामध्ये करून ठेवलेलं कर्तव्य, त्यांची काय पुण्याई आहे, आपण त्यांनी आपला देव, धर्म आणि देश आणि संस्कृती ही शाबित ठेवण्याचं काम त्या काळच्या या महापुरुषांनी केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, जे की त्या काळामध्ये जर कोणी म्हटलं की मी माझ्या स्वतः मरेल तर 5 फुटाची 5.5 फुटाची जागा सुद्धा या हिंदुस्थानमध्ये स्वतंत्र जागा नव्हती, जे की 5 फूट जागा मरायचं मध्ये तरी पण होती, कारण 750 वर्ष आपण मोगलाच्या गुलामगिरीमध्ये होतो आणि हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघण्याचं काम माँसाहेब जिजाऊ यांनी केलं आणि या प्रत्यक्षात उतरवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. छत्रपती संभाजी महाराजांनी या हिंदवी स्वराज्याचं पुढचं रक्षण करण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. त्या दोन ओळीमध्ये त्या काळची परिस्थिती लक्षात केली. एका कवीने त्या दोन ओळी त्या काळी लिहून ठेवलेल्या आहेत. त्या काळची जी परिस्थिती आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात घेणं. त्या काळात त्या कवीने काय म्हणलं की त्या दोन ओळी तुम्हाला पण माहित असेल.
प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.